तू माझं ऐकत नाही ना हृदू, आता मी ना दुसरा हृदू आणायला चाललो.
आलं. ना.
हो,
ना.
प्रोझोनला भेटतो बघ नवीन हृदय, छोटा हृदू घेऊन येतो मी.
ना. ना.
का बरं तू वेड्यासारखं करतो? तू बघ बरं, झोपूनच आहे किती वेळचं, तुला म्हणतोय उठतो, उठत नाही आहे. तू माझं ऐकत नाही काहीच. मग मी ते छोटं हृदय घेऊन येतो.
ना.
तू मोठा झाला ना आता,
नाही, नाही घेऊन यायचं.
का बरं?
मी टीव्ही छोटो होतो मग.
हां, टीव्हीत छोटा होता ना तू, मग आता मोठा झालाय ना, बघ बरं किती मोठा झालाय तू आता.
टीव्ही.
तू आता शाळेत जा, तू काम करत जा आणि छोटा हृदून मग मी थांबत जाईल घरी, मी लाड करेल त्याचा, मी त्याची आंघोळ करत जाईल रोज.
ना. माझं नाही जायचं कोलवा.
हं?
नाही जायचं.
ठीक आहे, तू स्कूलला नको जाऊ, पण मग मी दुसरा हृदय घेऊन येतो आता. ओके?
ना.
हं? ठीक आहे, चाललो मी प्रोझोनला. जाऊ ना? का तुला पण चालायचं आणायला? तू पण बघ ना, तुला कसा आवडतो हृदय? का क्युटी सारखा आणू का मग?
नाही आणायचं.
<laughs>